नमस्कार, मी प्रज्ञा. आजच्या कवितेचं नाव आहे वारा वावटळ. आजकाल आषाढातसुद्धा रोज रोज एखाद दिवसाआड वावटळ येत आहेतच, थोडा काळ का होईना ती टिकून धरतायत, त्यावरूनच सुचलेलं हे काव्य आहे वारा वावटळ. पिसाट भरुनी अंगी वाहे, पिसाट भरुनी अंगी वाहे, बिन बोभाट समीर धावे. पिसाट भरुनी अंगी वाहे, बिन बोभाट समीर वाहे. बांबूचे बन शिट्या वाजवे, बांबूचे बन शिट्या वाजवे, सुसाट सुटुनी वारा वाहे, सुसाट सुटुनी वारा वाहे. हर प्रकारे पिसाट भरल्यासारखा सुसाट हा वारा वाहतोय. धूळ उडेवर उंच आकाशी, धूळ उडेवर उंच आकाशी, मातकट रंग दिसे आभाळी, मातकट रंग दिसे आभाळी. गदगदूनी हलता झाडे दमती, गदगदूनी हलता झाडे दमती, पिंगा घालूनी माडही थकती, पिंगा घालूनी माडही थकती. चक्रवाताने सारे हैराण होती, चक्रवाताने सारे हैराण होती, भराभर दारे खिडक्या बंद करीती, भराभर दारे खिडक्या बंद करीती. कारखान्यांचे पत्रेही उडून जाती, कारखान्यांचे काही पत्रेही उडती, कुठे अधेमध्ये वीज खांबही कोसळती, कुठे अधेमध्ये वीज खांबही कोसळती. हानी फार माडही पडती, वृक्ष उन्मळती, हानी फार माड पडती, वृक्ष उन्मळती. अशा वावटळाला आवरणे अशक्य अति, अशा वावटळाला आवरणे अशक्य अति. कोप पावता वायुदेवता घाले गोंधळ अति. म्हणायचं म्हणजे आता आपण असं, कोप पावता वायुदेवता गोंधळ घाले अति, आकळते पंचमहाभूतातील एक यास का म्हणती. आकळते मज पंचमहाभूतातील एक यास का म्हणती. अशा प्रकारे सुसाट वाऱ्याने चक्रवात करून जेव्हा आपलं एक नवीन रूप दाखवलं तेव्हा लक्षात येतं की किती शक्तिशाली हा वायू आहे. म्हणूनच याला पंचमहाभूतातलं एक महत्त्वाचं भूत म्हटलेलं आहे. कशी वाटली ही कविता? नुकतंच झालेल्या वादळावर सुचलेली ही कविता आहे. आवडली असेल तर फॉरवर्ड करा, सबस्क्राईब करा चॅनल आणि बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.